अश्रूंच्या धारा, हुंदक्यांचे आवाज. उजनी धरणाच्या पात्रात मरण पावलेले ते 6 जण दोन गावांना रडवून गेले. गेल्या 3 दिवसांपासून नातेवाईक आणि जिवलग धाय मोकलून रडतायत. उजनी धरणाच्या जलाशयात एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. 21 मे रोजी रात्री धरणात बोट बुडून 6 प्रवाशांचा मृत्यू झाला. यामध्ये बुडालेले 6 प्रवाशी हे करमाळा तालुक्यातील आहेत. यामध्ये 2 प्रवाशी हे कुगावमधील तर 4 प्रवाशी हे झरे गावातील आहेत. घटनेनंतर तब्बल 40 तास या 6 जणांचा शोध सुरू होता. गुरुवारी सकाळी सगळे मृतदेह NDRF टीमच्या हाती लागले. मृतांची ओळख पटली, त्यानंतर हे मृतदेह गावात नेण्यात आले. मृतदेह गावात दाखल होताच गावातील बायका पोरं धाय मोकलून रडू लागले. संपूर्ण गावावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला. या दुर्दैवी घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरली. NDRFच्या टीमनं युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू केलं. तेव्हापासून गावकरी इथं तळ ठोकून होते. एक एक मृतदेह हाती लागला. गावात तसा तसा शोक पसरत गेला. नातेवाईकांनी हंबरडा फोडला. या दुर्घटनेत झरे गावातील एका कुटुंबाचा करुण अंत झालाय. पती, पत्नी आणि 2 चिमुरड्यांचा यामध्ये समावेश आहे.
मोठी एक हानी झाली आमच्या गावची. एवढी मोठी हानी कधी न भरून येण्यासारखी झाली. एकाच कुटुंबातील चार चार व्यक्ती गेले. कृष्णा म्हणणारा म्हणजे जो करता पुरुष घरातला, आपल्या जाधव कुटुंबातला, त्यांची सुविद्य पत्नी कोमलताई, वैभवी म्हणून ती मुलीचं नाव होतं, समर्थ म्हणून लहान मुलगा होता. चारही मुलं जर शासनाने जे अधिकृत जर असतं ते त्यांना जे आपण काय म्हणतो जॅकेट वगैरे हे सगळ्या जर सुविधा असते तर त्यातलं काय वाचू पळून येणारे तर वाचू शकले असते. नाही, शासनाने आता या गरीब कुटुंबाला मदत दिली पाहिजे.
ह्या वाहतुकीवर शासनाचं नियंत्रण पाहिजे. ही खाजगी वाहतूक आहे, ह्याच्यावर शासकीय नियंत्रण जे आहे हे शासकीय नियंत्रण गरजेचं आहे. त्याचा मालक कोण आहे, ती लॉन्च चालती कशी, तिला परवानगी आहे का रीतसर, ह्या पण गोष्टी गरजेच्या आहेत ना. शासन म्हणून शासनाची जबाबदारी जर शासन घ्यायला तयार नसेल तर हे गोरगरीब जे आहेत ह्यांनी काय करायचं, कुठं जायचं?
दरम्यान या दुर्घटनेनंतर बेकायदा जलवाहतूक बंद करावी अशी मागणी झरे गावातील ग्रामस्थांनी केली आहे. तसंच मृत कुटुंबांना आर्थिक मदत द्या अशी मागणी देखील करण्यात आली आहे. या बोटीमध्ये जर सर्व सुविधा असत्या तर हे सर्व प्रवासी वाचले असते अशी खंत गावकऱ्यांनी बोलून दाखवली. सुनील दिवाणसह सोनी मगर, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.